राष्ट्रीय समाज पक्षाचा विजय असो. राष्ट्रीय समाज पक्षाचा विजय असो.
जानकर साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जानकर साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हर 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 हर
महादेव, महादेव.
चोवीस अंतर्गत राष्ट्रीय समाज आपल्या चौकात आपली अवकात सिद्ध करण्याचा आदेश आम्हा सर्व कार्यकर्त्यांना दिलेला आहे. त्या आदेशान्वये आम्ही शेवगाव पाथर्डी तालुक्यामध्ये पक्षाची ताकद जास्तीत जास्त प्रमाणात कशी वाढेल या दृष्टिकोनातून आम्ही सतत प्रयत्न चालू आहेत आणि आजची आढावा बैठक ही त्या दृष्टिकोनातूनच होती. आजची आढावा बैठक ही अतिशय उत्कृष्ट पद्धतीने झाली आणि आम्ही पूर्णपणे पूर्ण ताकदीनुसार पूर्ण पूर्ण ताकदीनिशी आम्ही आजच्या विधानसभा निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहोत.
विधानसभा मतदारसंघाची आज विधानसभेच्या निवडणूक निवडणुकीच्या अनुषंगाने कार्यकर्ता आणि पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक या ठिकाणी अत्यंत उत्साहामध्ये आणि बहुसंख्य अशा कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेली आहे. राष्ट्रीय समाज पक्षाने येणारी विधानसभा निवडणूक ही स्वबळावरती सर्वच्या सर्व जागा लढवण्याचं ठरवलं असल्यामुळे शेवगाव विधानसभा शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघाची निवडणूक ही प्रामुख्याने आम्ही लढणार आहोत आणि आमच्याकडे आदरणीय जानकर साहेबांनी या मतदारसंघामध्ये या मतदारसंघाचे निरीक्षक म्हणून डॉक्टर पाटील साहेबांची नेमणूक केलेली आहे. त्यांच्या प्रमुख उपस्थितीत मार्गदर्शनाखाली आजची बैठक पार पडली आणि सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचा उमेदवार हा निश्चित आम्ही देणार आहोत आणि विजयाच्या दृष्टीने आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत असं सर्वांच्या मध्ये ठरलेलं आहे.
आज राष्ट्रीय समाज पक्ष मिशन दोन हजार चोवीस दोनशे बावीस शेवगाव पाथर्डी मतदारसंघाची चाचपणी आढावा बैठक या ठिकाणी पार पडली. आज या शेवगाव पाथर्डी निरीक्षकपदी डॉक्टर प्रल्हाद पाटील यांची निवड झाली असता या विधानसभेचा आढाव्यानिमित्ताने सर्वच पदाधिकारी, बूथ प्रमुख व पदाधिकारी प्रमुख यांची या ठिकाणी बैठक झाली आणि या बैठकीमधून असं ठरलेलं आहे आणि पूर्वीपासून पण असंच आहे की आम्हाला राष्ट्रीय समाज पक्षाला या दोनशे बावीस पाथर्डी शेवगाव विधानसभा निवडणूक ताकदीने लढायची आहे आणि तीच आम्ही ताकदीच्या जोरावरती आम्ही त्या ठिकाणी निवडणूक मैदानात उतरणार आहोत. सन्माननीय राष्ट्रनायक महादेवरावजी जानकर साहेब यांनी पाथर्डी आणि शेवगाववरती जास्तीत जास्त विषय केंद्रित केलेले आहेत आणि ते त्या ठिकाणी या येणाऱ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचा आमदार कसा होईल त्या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्ष हा वाटचाल करत आहोत आणि आम्ही ताकदीने उतरणार आहोत. जानकर साहेबांचे आशीर्वाद आमच्यावर आहेत, स्वर्गीय मुंडे साहेब यांचे आशीर्वाद आमच्यावर आहेत आणि या निमित्ताने सर्वच मातबदार यांना, साखर सम्राटांना या ठिकाणी आम्ही घरी बसवल्याशिवाय या ठिकाणी आम्ही थांबणार नाही. आम्ही निवडणूक प्रक्रियेमध्ये शंभर टक्के उतरणार आहोत. आणि या स्टेजवर बसले याच्यापैकी कोण उमेदवार असेल का जानकर साहेबाकडं चार जणांच्या चाचपण्या झालेल्या आहेत ते उमेदवार असतील अद्याप आम्हाला माहीत नाही. फक्त आम्ही आमदारकीच्या हेतूने या ठिकाणी आम्ही काम करत आहोत आणि आम्ही शेवटपर्यंत विजय मिळवल्याशिवाय दोनशे बावीस पाथर्डी शेवगाव मतदारसंघामध्ये थांबणार नाही.